येळकोट येळकोट. शतराणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आज महाराष्ट्र शासनाच्या कार्यक्रमाच्या संयोजनाने चालत आलेला राजमाता रणरागिणी अहिल्यादेवी होळकरांचा तीनशेवा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्त मी पक्षाचं म्हणून नाही, पण ज्या पक्षानं अहिल्यादेवी होळकरांना न्याय दिला असं पण म्हणत नाही, पण ज्या पक्षानं अहिल्यादेवी होळकरांचा जागर केला असा असणारा भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पार्टी उपस्थित असणारे आणि मी शुभेच्छा देऊ इच्छितो. बापूसाहेब अहिल्यादेवी होळकर ज्या दिवशी शासन चालू करायला सुरुवात केली, अहिल्यादेवी होळकरांनी शासन चालू करायला सुरुवात केली तेव्हा देवांचंच काम सुरू केलं आणि तुमच्या हातात जेव्हा सत्ता आली किंवा तुमच्या हातात जेव्हा अध्यक्षाची धुरा आली आणि तेव्हा तुम्ही त्या देवीचं काम उभं केलं. खऱ्या अर्थानं हा संदेश आज देऊ इच्छितो. सर्व सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न होत आहे. मोठ्या आदराने, मोठ्या मनोभावानं आपण जमलेलो आहोत. गाय चरते रानात, हरण चरते वनात, गाय चरते रानात, हरण चरते वनात, आणि तुम्हा सर्वांचं नाव घेतो या छत्रपतींच्या हिंदुस्थानात, या छत्रपतींच्या हिंदुस्थानात. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्राच्या रणरागिणी नाही तर हिंदुस्थानच्या रणरागिणी, हिंदुस्थानच्या तख्तावर ज्यांनी राज्य कायापलट करण्याचा इतिहास रचून दाखवला, बुद्धीच्या जोरावर, मनगटाच्या ताकदीवर ज्यांनी अहिल्यादेवी होळकरांनी आपला इतिहास रंगवला, इतिहास त्यांनी बहाल केला आणि जगाला पुण्य बहाल केलं, असे असणारे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा वीस मिनिटं आपण खऱ्या अर्थानं जागर करणार आहोत. ऐका, आम्हाला लक्षात आहे, ज्या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने गौतम ऋषींच्या अहिल्याचा उद्धार झाला, ती अहिल्या घराघरात पोचली. ज्या पदस्पर्शाने प्रभू रामचंद्राच्या शिलेचा उद्धार झाला, ती अहिल्या घराघरात पोचली. पण ज्या अहिल्याने खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राच्या मंदिराचाही उद्धार केला, ती अहिल्या आमच्या घराघरात पोचत नाही. ही शोकांतिका आहे महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत. आज आपण फक्त बघतो की अहिल्यादेवी होळकर, अहिल्यादेवी होळकर हे नाव नुसतं नाव नाही. देवाला देवत्व प्राप्त होणं हे त्यांचं भाग्य आहे, देवाला देवत्व प्राप्त होणं हे त्यांचं अवतार कार्य आहे. पण एका महिलेला देवीत्व प्राप्त होणं ही खऱ्या अर्थानं तिची कर्माची बाजू आहे. काय कारण असेल हो? होळकर घराणं काय असेल? ऐका, ज्या वेळेस या भारतामध्ये जर्मन कवी, जर्मन लेखक आला, त्यांचं नाव गुंथर सर थायमस, ते आले आणि ते म्हणाले की मला भारताच्या राज्यकलेविषयी अभ्यास करायचा आहे, मला भारताच्या चालीरीती अभ्यास करायचा आहे, मी अभ्यास कोणता करू? आणि त्यांनी विचारलं डी डी कोसंबीला. डी डी कोसंबी म्हणतात, जर तुम्हाला भारताच्या चालीरीतींचा अभ्यास करायचा असेल, जर तुम्हाला खऱ्या अर्थानं भारताच्या रूढी परंपरेचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही धनगर समाजामध्ये जा आणि तिथला अभ्यास करा. आणि त्यावेळेस सर थायमस कमीत कमी वीस वर्ष या धनगर समाजामध्ये राहिले. फलटण असो, सातारा असो, सांगोला असो, पंढरपूर असो, सोलापूर असो, सगळा प्रदेश त्यांनी पिंजला. आणि वीस वर्षानंतर खऱ्या अर्थानं त्यांनी पुस्तक लिहिली तीन आणि जे तेरा भाषेमध्ये प्रदर्शित झाले. आणि तेव्हा आमच्या पुढे खऱ्या अर्थानं इतिहास कळाला. बाहेरचा माणूस आपल्या महाराष्ट्रात येतो आणि बाहेरचा देशातला माणूस येऊन खऱ्या अर्थानं आपल्या खऱ्या अर्थानं अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास आपल्या पुढे मांडतो. खरं शोकांतिका आहे मायबाप. काय साहेब, आपण पुस्तक दिलं, पुस्तक फार गोड आहे, पण पुस्तकाच्या दोनच मिनिटामध्ये पुस्तकातलं मला एक वाक्य खटकलं, मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे काय झालंय आपल्या इतिहासामध्ये, अहिल्यादेवी होळकर आपल्या पुढे का लक्षात राहतील. काल परवा कार्यक्रम झाला, महाराष्ट्र शासनाने कार्यक्रम दिला, नाटक मोठं हिरेबोरला कार्यक्रमाला संपन्न होत होतं, त्या कार्यक्रमाचा अध्यक्षस्थान स्वीकारत होतो, पण त्या कार्यक्रमामध्ये पूर्णपणे अहिल्यादेवी होळकरांचं नाटक त्यांनी बहाल केलं आणि त्या नाटकामध्ये प्रत्येक शब्दाला त्यांनी सांगितलं अहिल्याबाई, अहिल्याबाई, अहिल्याबाई या शब्द, अहिल्याबाईचा शब्द खटकलं, मनाला भावलं, जडलो आणि त्या निर्मात्याला, त्या दिग्दर्शकाला सूचित केलं की बाबा तू हे नाटक फक्त तीन तासाचं करतो, आम्ही आयुष्यभर हे नाटक करतो अहिल्यादेवी होळकरांचं, किमान विनंती वजा तुला इशारा देतो की अहिल्याबाई न म्हणता अहिल्यादेवीच त्या नाटकामध्ये तू पदार्पण करायचं, हा संदेश खऱ्या अर्थानं दिला. ही ताकद कुठून आली, ही प्रेरणा कुठून आली? कुठूनही प्रेरणा आली नाही की अहिल्यादेवी होळकरांच्या रक्तात जेव्हा जन्म घेतला तेव्हा लक्षात आलं की अहिल्यादेवी देवीच होती. ऐका, मल्हारबा खंडोजी आणि जेवई यांच्या पोटी जेव्हा जन्माला येतात, वाफेगाव आणि वाफेगावमध्ये जन्माला येऊन खऱ्या अर्थानं होळकर जेव्हा मामांकडे जातात, भोजराज तळोदा आपल्याच नंदुरबार जवळचं, आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भोजराज कदम बांडेच्या घराणीमध्ये काम करत होते. आणि तेव्हा अकरा वर्षाचे असताना जेवाई सुद्धा मल्हारबा होळकरांना, सुभेदार मल्हारबा होळकरांना सोडून जाते. तेव्हा मल्हारबा होळकरांना खऱ्या अर्थानं स्वार म्हणून बहाल केलं भोजराजानं. आणि तेव्हा मल्हार होळकर, मल्हारबा होळकर सुभेदार म्हणून खऱ्या अर्थानं पेशव्यांच्या कधी झाले कळालंच नाही. चौऱ्याऐंशी महालाचा म्हणजे एका तालुक्याचा राजा होण्याचा बहुमान मल्हारबा होळकरांना दिला. आणि तेच मल्हारबा होळकर पेशव्यांच्या भेटीसाठी पुणे येथे येत होते. आणि पुणे येथे येत असताना त्यांची छावणी पडली अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगर. खऱ्या अर्थानं फार सरकारने चेंज केला. सरकार मायबाबाला धन्यवाद देतो की ज्या ज्या वीरपुरुषांनी काम केलं किमान त्यांच्या नावानं सुद्धा त्यांच्या जिल्ह्याचं नाव असलं पाहिजे. पण काही खानाची अवलाद अशा जन्माला येतात आणि ते विरोध करतात, कोणी असला की पण ज्या संभाजीराजांना एवढं काम केलं म्हणून छत्रपती संभाजीनगर, तसं अहिल्यादेवीने एवढं काम केलं म्हणून अहिल्यानगर. फार गोड खऱ्या अर्थानं अहिल्यानगर येथे छावणी थांबली. आणि त्यावेळेस मल्हार होळकर म्हणतात की आता रात्री इथं थांबूयात.
थांबण्याचा प्रसंग, वेळ आली, रात्रीच्या काळची वेळ, आणि त्या सायंकाळीच्या वेळेमध्ये अहिल्यादेवी होळकर खऱ्या अर्थानं महादेवाचं पूजन करत होत्या. सगळ्या महिला निघून गेल्या, सगळ्या पोरी निघून गेल्या, सगळं गाव निघून गेलं, पण एक धडधाकट कुणालाही न घाबरता महादेवाची पूजा करत होती. आठ वर्षाची पोरगी कुणाची? मल्हारबानं विचारलं आणि उत्तर दिलं एका सरदारानं, ही ही म्हणजे आपल्या मानकोजी शिंदेची कन्या. आणि लक्षात आलं, बस याच मुलीचा आपण खऱ्या अर्थानं आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा. आणि मल्हारबा होळकर जेव्हा मानकोजी शिंदेच्या घरी जातात आणि सांगतात की तुमची एवढी मुलगी माझ्या घराची सून म्हणून घ्या हो, तेव्हा मानकोजी शिंदे म्हणतात आमचं पुण्य उदयाला आलं. आणि मल्हारबानं आठ वर्षाची कन्या स्वतःची सून नाही तर मुलगी म्हणून स्वीकार केली. सतराशे तेहतीस मध्ये अहिल्यादेवींचा विवाह झाला आणि इंदोरच्या घराण्यामध्ये अहिल्यादेवी होळकर खऱ्या अर्थानं थाटामाटात राहू लागली. एवढंच नाही तर सैन्याचं प्रशिक्षण माझ्या मल्हार होळकरांना दिलं. शस्त्र असेल, शास्त्र असेल, सगळं सैन्याचं प्रशिक्षण आपल्या अहिल्यादेवी होळकर शिकत होत्या. आणि एवढं करत असताना वेळ प्रसंग काळ कुणाला चुकत नाही मायबाप. जगाच्या इतिहासामध्ये भरपूर राण्या झाली असतील, जगाच्या इतिहासामध्ये भरपूर राजा झाले असतील, पण एवढं संकट, एवढं जहाल संकट कोणाच्या जीवनात आलं नाही, एवढं भयानक संकट माझ्या राजमातेच्या जीवनामध्ये आलं. चोपन्न मध्ये, सतराशे चोपन्न मध्ये कुबेरच्या लढाईमध्ये माझे मल्हार होळकरांचे सुपुत्र असणारे खंडोजी होळकर युद्धामध्ये मारले गेले. साठांचा तोफेचा गोळा माझ्या मल्हार होळकरांच्या पुत्राच्या छातीशी लागला आणि खंडोजी होळकर धारातीर्थी पडले. मायबाप खंडोजी होळकर धारातीर्थी पडतात आणि बातमी येते कानावरती, मल्हारबाला मल्हारबाला दुःख होतं तरी मल्हारबा युद्ध करतात. पण युद्धाच्या वेळेस अजून बातमी येते की तुमची सून अहिल्यादेवी सती जात आहे. त्या मल्हार होळकर दुःखाच्या यातना घेऊन येतात. मुंग्यांच्या रांगा भैया भैया नाचतात. धारातीर्थी पडलेला मल्हारराव होळकरांचा सुपुत्र स्वतःला बघतात. खंडोजी तू तर गेला, आता माझं पुढचं काय? आणि तेव्हा साक्षात मल्हार होळकर त्या सत्य जाण्यापासून अहिल्याला रोखतात. अहिल्या, तू माझी मुलगी नाही, मुलगा आहे. अहिल्या, तू माझी मुलगी नाही, मुलगा आहे. तू जर मला सोडून गेली तर जगाच्या इतिहासामध्ये होणारी क्रांती इथंच थांबणार आहे. अहिल्यादेवी होळकरांना हात जोडून विनंती करतात. तेव्हा अहिल्यादेवी होळकर म्हणते, बाबा माझा बाप आज मानकोजी शिंदे राहिला असताना त्याने सुद्धा एवढं प्रेम केलं नसतं, एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करतात. हात जोडून उभे राहू नका, मी आता हातात शस्त्र घेतल्याशिवाय राहणार नाही आणि पूर्णपणे स्वराज्याची स्थापना करण्यासाठी मराठा साम्राज्यात मदत केल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या पुत्राची कमतरता सुद्धा तुम्हाला भासू देणार नाही. अहिल्यादेवी होळकरांनी शस्त्र आणि शास्त्र हातात घेतलं. अहिल्यादेवींना एक पुत्र मालेराव होळकर, त्यांना सुद्धा पुत्र प्रेम किती असावं.
हे आईकडून लक्षात यावं, पण पुत्रालाही शिक्षा करावी आईनं लक्षात आणून दिलं. ज्यावेळेस मालेरावांचा रथ रस्त्याने जात आहे आणि त्या रथाच्या चाकामध्ये एका वासरूला वेदना झाल्या, वासरू आरडायला लागलं आणि तेव्हा अहिल्यादेवी होळकरांनी सांगितलं, रथ कुणाचा गेला? मालेरावांचा. आत्ताच तातडीची शिक्षा द्या. मालेरावाला तातडीची शिक्षा कबूल झाली. काय तर मालेरावांना हाताला पायाला बांधायचं आणि ज्या ठिकाणी मालेरावाने रथ आणला होता त्याच ठिकाणी मालेरावाच्या वरून तो रथ चालत न्यायचा. पण रथ हाकेल कोण, रथ चालेल कोण? कारण की सुपुत्र आहे, राजकुमार आहे, कोणी चालवायचा, कोणी चालवायचा? तेव्हा साक्षात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्या रथाचं सारथ्य करतात आणि रथ हाकतात. तेव्हा त्या ठिकाणी येणारं वासरू, त्या ठिकाणी येणारी गोमाता त्या मालेरावाला खऱ्या अर्थानं प्रदक्षिणा करतात. आणि ती गोमाता सुद्धा सांगत होती, माय धन्य तू धन्य, धन्य तू धन्य. एवढी राजकारणी धुरंधर झाली देवी, पण स्वतःच्या पुत्राला सुद्धा माफ केलं नाही. म्हणून खऱ्या अर्थानं जर इतिहास घ्यायचा असेल, कितीही उच्च पदावर जा, कितीही मोठ्या पदावर जा, पण सत्तेवर असताना जो चुकला मग तो स्वतःचा पुत्र जरी असेल तरी सुद्धा त्याला शिक्षा केल्याशिवाय राहू नये, हे अहिल्यादेवीचं प्रशासन सांगतं. फार मालेराव काही दिवसानंतर गतप्राण झाले. त्याच्यानंतर काही दिवसानंतर गौतमाबाई गतप्राण झाल्या, म्हणजे अहिल्यादेवींच्या सासू. हे सगळे दुःख अहिल्यादेवी होळकर आपल्या खऱ्या अर्थामध्ये हृदयामध्ये बिंबवत होत्या. आणि त्याच क्षणाला स्वतःची मुलगी मुक्ताईचा विवाह एका आदिवासी समाजाच्या यशवंत फणसे यांच्यासोबत केला होता. कारण काय, जो या चोरांचा दरोडेखोरांचा बंदोबस्त करेल त्याला माझी मुलगी आणि अर्ध राज्य बक्षीस देईल. तेव्हा यशवंत नावाच्या यशवंत फणसे नावाच्या व्यक्तीनं तो दरोडेखोरांचा बंदोबस्त केला आणि अहिल्या मातेनं मुक्ताईचा विवाह त्याच्याशी करून दिला. ऐका, अहिल्यादेवीनं त्यावेळेस दरोडेखोरांना सांगितलं, बाबा तुम्हाला पैसेच पाहिजे ना, दरोडेखोरांना लुटून पैसे कमवू नका, दरोडेखोरांना पैसे लुटून पैसे कमवू नका, वाटसरूंना लुटू नका, तुम्हाला पैसेच पाहिजे ना, जे वाटसरू येतील ना रस्त्यांनी त्यांना व्यवस्थित त्यांच्या जागेवर पोचवा आणि त्यांच्याकडनं पैसे घ्या, ते देतील तुम्हाला. आणि खऱ्या अर्थानं दरोडेखोर तेच काम करू लागले. याचं उदाहरण म्हणजे कवी अनंत फंदी यांनी लिहिलेलं आहे. अनंत फंदी जेव्हा अहिल्यादेवी होळकरांना भेटायला जातात आणि तेव्हा रस्त्यावर त्यांना दरोडेखोर येतात आणि दरोडेखोर जेव्हा अडवतात तेव्हा ते दरोडेखोर सांगतात, कुठं चालले? आणि तेव्हा त्या अनंत फंदीनं सांगितलं, मी माझ्या मायला भेटायला चाललो. तेव्हा ते दरोडेखोर म्हणतात, दादा ही तुमची माय नाही, ही आमची सुद्धा माय आहे. हे सगळं हृदयात आलं चित्र विचित्र बघून खऱ्या अर्थानं आपलेच गद्दार कधी कधी होतात, आपलेच लोक कधी कधी गद्दार असतात. फार दृष्टांत देतो कीर्तनाच्या माध्यमातून. एकदा काय झालं, कुत्रा आणि गाढव. कुत्र मस्त शांतपणे बसलेलं होतं आणि त्या कुत्र्याजवळ गाढव येतं आणि गाढव सांगतो कुत्र्याला, कुत्रे दादा माझ्यासोबत शर्यत लावतो का? आपलेच लोक कसे आपल्याला त्रास देतात. कुत्रे दादा माझ्यासोबत शर्यत लावतात का? काय शर्यत लावायची? म्हणे इथून सात गाव आहे, हे सात गाव ओलांडल्यानंतर आठवी टेकडी आहे, त्या टेकडीवर म्हणजे त्या पर्वतावर जर जो पहिले बसेल तो या संपूर्ण आठ गावाचा राजा होईल. गाढवानं सांगितलं कुत्र्याला. कुत्रा म्हणायला लागला, अरे मी नाही करत. पण शेवटी गाढव नाही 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 करावं लागेल. कुत्रा म्हणायला लागला, अरे तू कितीही पळाला कितीही चालला तरीही तू जिंकू शकत नाही. पण शेवटी शर्यत लागली. कुत्र्याचा स्वाभिमान, कुत्र्याचा आत्मविश्वास होता की शर्यत मीच जिंकणार. पण काय झालं, कुत्रा जेव्हा पहिल्या गावामध्ये गेला तर पहिल्या गावामध्ये गेल्यानंतर कुत्र्याला माहिती नव्हतं, कुत्रा जेव्हा दुसऱ्या गावात जातं तर तिथलेच कुत्रं पहिले त्या कुत्र्यावर भुंकतात, हे कुत्रा आमच्या गावात असतं. आणि सगळ्या कुत्र्यांनी त्या कुत्र्याचे लचके तोडले आणि ते कुत्रा सांगत होते त्या कुत्र्यांना, बाबा हात जोडतो हात जोडतो, जर तुम्ही मला साथ दिली तर आपला राजा होणार आहे. पण कोणी ऐकलं नाही. कुत्रा दुसऱ्या गावात गेलं, तिसऱ्या गावात गेलं, प्रत्येक गावात त्याची लचके तुटत राहिली. आणि जेव्हा सात गाव संपून जातं, कुत्र जेव्हा पार होतं, कुत्र्याला कळून चुकलं असतं की मी सकाळचा निघालो बाबा, संध्याकाळ होत आहे, पण मी आता टेकडी हा पर्वत चढत आहे. आणि पर्वतावर चढल्या चढल्या सिंहासनावर बसलं तर बघितलं तर गाढव होतं. मायबाप जेव्हा आपलेच गद्दार होतात तेव्हा गाढवांच्या हाती सत्ता जाते, कुत्र्याला सुद्धा तिथं मुकावं लागलं. आणि इतिहास खऱ्या अर्थानं अहिल्यादेवी होळकरांच्या जीवनामध्ये येतो. अरे खंडोबा आणि गंगोजी हे दोन खऱ्या अर्थानं हेरगिरी करणारे होते आणि त्यांच्यातला गंगोबा नालायक निघाला, गंगोबा चंद्रचूड. आणि त्याने माहिती पोचवली राघोबा दादांना. राघोबा पेशव्याला सांगितलं, अरे तुला पैशांचं कर्ज आहे, तुला पैसे पाहिजे आहेत ना, मग तुला जर राज्यसत्ता भोगायची असेल तर तू ये आणि अहिल्यादेवी होळकरांच्या माहेश्वर स्वराज्यावर तू चाल करून ये, आणि जर तू चाल करून आला तर तू जिंकशील, कारण की तुझ्याकडे तीस ते पन्नास हजारची फौज आहे आणि अहिल्यादेवी होळकर एक स्त्री आहे, तिच्याकडे पुरुष म्हणून लढणार कोणी नाही.
राघोबा पेशवा तयार झाला. राघोबा पेशवा तीस तर पन्नास हजारची फौज घेऊन उज्जैनपर्यंत आला. आणि तेव्हा कळाला अहिल्यादेवी होळकरांना की माझ्यावर चाल करून येणारा पेशवा आहे. अरे ज्या पेशव्यांना सुद्धा साथ दिली या होळकरानं, त्या होळकरांवर चाल करून येणारे सुद्धा पेशवे आहेत. आणि जेव्हा चाल करून येतात तेव्हा अहिल्यादेवी होळकर एक पत्र लिहिते. बघा, जो माणूस मनात हरला ना तो रणात कधी हरू शकतो, म्हणून त्याचं मन कसं खच्चीकरण करायचं म्हणून अहिल्यादेवी होळकरांनी एक पत्र लिहिलं. राघोबा दादा, तू माझ्याशी युद्ध करण्यासाठी आला, ठीक आहे, माझ्याशी युद्ध कर, पण युद्ध करताना जर मी हारली तर मी स्त्री आहे, माझं काय होणार नाही. पण तू जर हारला तर पेशवांचा पुरुषार्थ होता तो नपुसंकामध्ये गणवला जाईल. एका स्त्रीशी युद्ध करता करता जिंकला म्हणून काय कार्य केलं. पण लक्षात ठेव राघोबा, जगाच्या इतिहासात तुम्हाला सांगू इच्छितो, जगाच्या इतिहासात महिलांची फौज तयार करणारी पहिली महाराणी रणधुरंधर रणवागिनी म्हणजे अहिल्यादेवी होळकर. सगळ्या महिलांचं सैन्य तयार केलं होतं आणि सांगितलं होतं राघोबाला, जर तू माझ्या माहेश्वरीच्या स्वराज्याच्या पायरीजवळ जरी आला तरी तुझ्या चिंध्या चिंध्या उडवल्याशिवाय आमच्या महिला रणरागिणी राहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं राघोबा पेशव्याला ते पत्र लक्षात येतं आणि राघोबा सुद्धा विचार करतो, जर मी हारलो तर माझं काय. आणि तेव्हा राघोबा पत्र लिहितो आणि सांगतो, अहो अहिल्यादेवी, मी तुम्हाला मल्हारबा गेल्यानंतर होणारं दुःख आहे त्याची सांत्वन करण्यासाठी येतोय. तेव्हा अहिल्यादेवी होळकर म्हणतात, येताय तर एवढं पोच कशाला. म्हणजे मनात हरवणाऱ्या मनात हरवणाऱ्या राघोबा पेशव्याला सुद्धा खऱ्या अर्थानं रणात कसं हरवलं हे खऱ्या अर्थानं दूरदृष्टिकोन अहिल्यादेवी होळकरांकडे होता. नुसता बादशाह नावाला उरला होता दिल्लीच्या तख्तावर, त्या बादशाला सुद्धा राज्य करता यायचं नाही. त्या बादशाने अहिल्यादेवीला पत्र लिहिलंय आणि महादजी शिंदे यांना पत्र लिहिलंय. ते पत्र आज सुद्धा डेक्कन कॉलेज पुणे इथं उपस्थित आहेत, हयात आहेत. त्या पत्रामध्ये लिहितो तो तिथला बादशाह, अहिल्यादेवी होळकर तुम्हाला मानाचा मुजरा आहे. हे पत्र लिहिण्यास कारण एवढंच की या राजसिंहासनावर फक्त दिल्लीच्या तख्तावर फक्त नावानेच मी बसलोय, पण फक्त आणि फक्त तुमच्या पाठिंब्यानेच बसलोय. आणि पुन्हा हे सिंहासन जर रिक्त झालं त्याच्यावर फक्त आणि फक्त अहिल्यादेवी होळकर तुम्हीच बसू शकतात आणि भारताची, हिंदुस्थानाची खऱ्या अर्थानं तुम्ही सही सलामत रक्षण करू शकतात. खऱ्या अर्थानं हिंदुस्थानाचं रक्तचंदन असण्यापासून तर खऱ्या अर्थानं काश्मीरचं नंदनवन असेपर्यंत, कटक पासून तर अटकपर्यंत सबंध हिंदुस्थानामध्ये जेवढे जेवढे मंदिरं तुम्हाला दिसतात, जुने मंदिर, ते सगळे अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेत. जेवढे जेवढे घाट दिसतात ते सगळे अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेत. आज सुद्धा रस्त्यांच्या दिशेने आपण जातो, ज्या रस्त्यांवर मोठे मोठे वडांचे झाड आहेत, मोठे मोठे वड आहेत, ते सगळे वड असणारे झाडं म्हणजे अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेले. इतकं महान आणि जहाल काम जे अहिल्यादेवी होळकरांना केलं, हे स्वतःच्या पैशानं केलं. स्वतःचा खजिना होता. जिजाऊ साहेबांचा जसा स्वतःचा खजिना होता, खाजगी खजिना, तसा छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाईंचा सुद्धा खाजगी खजिना होता. तसाच महाराणी महाधुरंधर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा सुद्धा खजिना होता. सुरुवातीला चोपन्न लाखाचा खजिना होता, नंतर एक कोटी पाच लाखाचा खजिना माझ्या अहिल्यादेवी होळकरांचा होता. आणि खऱ्या अर्थानं अहिल्यादेवी होळकरांना स्वतःच्या पैशाने सगळं जीर्णोद्धाराचं काम केलं. जुना बुलेस नावाचा लेखक लेखिका म्हणते, फार गोड वाक्य आहे त्यांचं, was her heart, he tight her tight her frame, Ahilya is a runner name, Ahilya was a runner name. ती हृदयाने प्रेमळ होती, कामाला दांडगे तिचं वास्तव्य होतं, पण खऱ्या अर्थानं कायम कर्म करणारी ती अहिल्यादेवी होळकर होती. फार शोकांतिका वाटते, आज अहिल्यादेवी होळकर घराघरामध्ये पोचत नाही. आपण काय केलंय, माझ्या घरात अहिल्यादेवीचा फोडकर होळकरांचा फोटो, कारण का मी धनगर आहे म्हणून. माझ्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, कारण का मी मराठा आहे म्हणून. माझ्या घरी भगवान बाबाचा फोटो म्हणजे काय, मी वंजारी आहे म्हणून. माझ्या घरी सावता माळीचा फोटो म्हणजे का मी माळी आहे म्हणून. आपण जातीपातीमध्ये वाटून घेतले आणि म्हणतो, कंधों से बढ़कर कभी छाती नहीं होती, कंधों से बढ़कर कभी छाती नहीं होती, धर्म से बढ़कर कभी जाति नहीं होती. दिया ही नहीं रहा तो बाती का क्या करोगे, धर्म ही नहीं रहा तो जाति का क्या करोगे. अशा जातीपातीमध्ये वाहून जाऊ नका. महाराष्ट्र शासनानं जे काम घेतले, श्रीमान देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जे काम घेतले आणि खऱ्या अर्थानं कामाचं सरकार आहे. धुळे जिल्ह्यातून माझी निवड केलेली होती बापूसाहेब. देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सर्व संतांचा सत्कार केला, तर धुळे जिल्ह्यामधून माझा सुद्धा सत्कार देऊ येते खऱ्या अर्थानं साहेबांनी करून घेतला. म्हणून महाराजांना आणि धर्माचार्यांना फार आनंदाचं सरकार आहे. असंच सरकार पुन्हा पुन्हा येवो आणि महाराष्ट्र शासनाला कोटी कोटी धन्यवाद देतो. मला इथं बोलवलं अरुण निकम सरांनी आणि खऱ्या अर्थानं मला ते ऐकून घेतलं. समस्त असणारे बबनजी असतील, अरविंदजी असतील, आमचे छोटू बासोडे सर असतील, संग्रामजी असतील, सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी थांबतो. येळकोट येळकोट.